नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे एस ई स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण M P S C pre आणि मेन्समधले जे पॉलिटीचे प्रश्न होते तर त्या प्रश्नांचं आपण विश्लेषण पाहतोय आणि त्याच्यातलं पुढचं लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये आज आपण उपराष्ट्रपती, केंद्रीय कार्यकारी मंडळ जे आहे तर त्याच्यातले आपण राष्ट्रपती मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेले आहेत आणि पुढचं लेक्चर जे आहे तर या लेक्चरमध्ये उपराष्ट्रपती या पदाशी संबंधित जेवढे जेवढे प्रश्न आलेले आहेत दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत तर त्या प्रश्नांचं आपण विश्लेषण करणार आहोत. तुम्हाला मी सांगितलंच की मागच्या लेक्चरमध्ये भारतीय राज्यघटनेतील भाग पाचमध्ये कलम बावन्न ते अठ्ठ्याहत्तर या कलमांमध्ये तुम्हाला केंद्रीय कार्यकारी मंडळाबाबत तरतुदी दिलेल्या दिसतात. म्हणजे सेंट्रल एक्झिक्युटिव्ह जे आहे त्याच्याबद्दलच्या तरतुदी भाग पाच कलम बावन्न ते अठ्ठ्याहत्तर याच्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि महाधिवक्ता म्हणजेच अटर्नी जनरल यांचा केंद्रीय कार्यकारी मंडळात समावेश होतो. तर या या सर्व गोष्टींमधलं आपण राष्ट्रपतीबद्दलचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि आता राहिला आपला उपराष्ट्रपती आणि पुढं मग बाकीच्या गोष्टी येतील. घटनेतील कलम बावन्न जे आहे तर ते भारताच्या राष्ट्रपतीबाबत तरतूद पुरवतं आणि कलम त्रेपन्न जे आहे तर उपराष्ट्रपतीकडे केंद्रीय कार्यकारी अधिकार आहेत असं कलम त्रेपन्नमध्ये सांगितलेलं आहे. बरोबर. आता उपराष्ट्रपतीबद्दलच्या घटनात्मक तरतुदी कोणत्या आहेत, नक्की उपराष्ट्रपतीचं काम काय आहे, आर्टिकल त्रेसष्ट किंवा कलम त्रेसष्ट काय सांगते, उपराष्ट्रपतीची निवडणूक कशी होते, कार्यकाल, पात्रता, शपथ आणि त्याचं काम काय, किंवा उपराष्ट्रपतीवरती कोणते आक्षेप घेतले जातात, या सर्व घटकांचा अभ्यास तुम्हाला पॉलिटीचा अभ्यास करताना उपराष्ट्रपती हा जो आपला अभ्यास घटक आहे पॉलिटीचा तर या सर्व गोष्टींचा तिथं तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. या सर्व गोष्टींवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे एम पी एस सीने तर विचारलेच आहेत, इव्हन यू पी एस सीने सुद्धा त्याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. जर का तुम्ही नवीन परीक्षा पद्धतीनुसार अभ्यास करत असाल, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार U P S C mains असेल आणि M P S C mains असेल, तर त्या अनुषंगानं कोणते अभ्यास घटक महत्त्वाचे आहेत तर त्याची आपण पहिल्यांदा माहिती घेऊया आणि मग उपराष्ट्रपती याच्यावरती राज्य लोकसेवा आयोगाने ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार जे प्रश्न विचारलेले आहेत तर त्याचा आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूया. बघा, उपराष्ट्रपतीचा अभ्यास करताना तुम्हाला सर्वप्रथम घटनात्मक तरतुदी माहीत असल्या पाहिजेत. म्हणजे राज्यघटनेतलं कलम त्रेसष्ट काय म्हणतंय, राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीत त्या पदाच्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी उपराष्ट्रपती पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. That's it. हे कलम त्रेसष्ट सांगतंय. हे अतिशय महत्त्वाचं कलम आहे. म्हणजे ही जी छोटी छोटी कलमं आहेत किंवा ह्या ज्या घटनात्मक तरतुदी आहेत तर या घटनात्मक तरतुदीवरती आधारित तुम्हाला जोड्या लावायला प्रश्न येऊ शकतात किंवा असंही ते सरळ सरळ प्रश्न विचारतील की खालीलपैकी कोणतं कलम भारताच्या उपराष्ट्रपती पदाशी संबंधित आहे. म्हणजे कलम त्रेसष्ट काय म्हणते? भारताचा उपराष्ट्रपती. कलम चौसष्ट काय सांगते? भारताच्या उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल, बरोबर. कलम पासष्ट काय सांगते? हंगामी रिक्तता किंवा राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीमध्ये उपराष्ट्रपतींनी राष्ट्रपतींची कार्य पार पाडणं. कलम सहासष्ट उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. कलम सदुसष्ट उपराष्ट्रपती पदाचा कार्यकाल. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि कलम एकोणसत्तर उपराष्ट्रपती पदाची शपथ. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर या राज्यघटनेच्या तरतुदीमध्ये करण्यात आलेल्या आहेत की ज्या घटनात्मक तरतुदी. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्हाला उपराष्ट्रपती पदाबाबत माहिती असलं पाहिजे. ओके, म्हणजे निवडणूक, शपथ, पात्रता आणि कार्यकाल सगळ्या गोष्टी इथे येतात. त्याच्यानंतर जी महत्त्वाची गोष्ट आहे उपराष्ट्रपतीची निवडणूक. ओके, आता कुठे निवडणूक होते? तर उपराष्ट्रपतींची निवडणूक संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सदस्यांनी, निर्वाचित आणि नामनिर्देशित दोन्ही सदस्य मिळून बनणाऱ्या निर्वाचन मंडळाद्वारे संयुक्त बैठकीमध्ये प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या तत्वावर आधारित एकल संक्रमणीय मतपद्धतीने गुप्त मतपत्रिकेद्वारे ही निवडणूक घेतली जाते. आणि ही जी तरतूद आहे तर तुम्हाला राज्यघटनेच्या कलम सहासष्ट एकमध्ये देण्यात आलेली आहे. ही ही गोष्ट लक्षात ठेवा. हा जो उपराष्ट्रपती आहे तर या उपराष्ट्रपतीला प्रामुख्याने राज्यसभेचा अध्यक्ष या नात्यानेच जबाबदारी पार पाडावी लागते. तर अपवादात्मक स्थितीत त्याला उपराष्ट्रपती म्हणून आपलं कार्य पार पाडावं लागतं. तर ही निवडणूक आणि निवडणूक प्रक्रिया याच्याबद्दलची तुम्हाला माहिती असली पाहिजे. त्याच्यानंतर उपराष्ट्रपतीची शपथ, पात्रता आणि कार्यकाल. सगळ्यात महत्त्वाचं ते भारताचा नागरिक असावे जन्मानं किंवा स्वीकृतीद्वारे, वयाची पस्तीस वर्ष पूर्ण केलेली असावी आणि राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी जी पात्रता आवश्यक असते तर ती पात्रता त्याच्या अंगी असावी. कलम सहासष्ट तीन नुसार ही तरतूद करण्यात आलेली आहे. या पात्रतेशी संबंधित कलम सहासष्ट चार काय म्हणते? भारत सरकार अथवा घटक राज्य सरकारच्या अखत्यारीतील कोणतेही लाभाचं पद असल्यास संबंधित व्यक्तीला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढवता येणार नाही. लाभाचं पद त्याच्याकडे नसायला पाहिजे, बरोबर. आणि काही उपराष्ट्रपतीबद्दल म्हणजे उपराष्ट्रपतीच्या पदाबद्दल काही आक्षेप हे घेतले जातात, हे लक्षात ठेवा. म्हणजे तो राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, त्याची निवडणूक प्रक्रिया असेल, दोन्ही सभागृहाचं निर्वाचन मंडळ असेल आणि उपराष्ट्रपतीला साध्या बहुमतानं पदच्युत करता येतं, म्हणजे ही पद्धत अतिशय सुलभ आहे. तर हे काही आक्षेपसुद्धा त्याच्यावरती घेतले जातात. तर त्याचं डिटेलमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन किंवा माहिती असणं गरजेचं आहे. That's it. तर या पाच घटकाच्या आधारे तुम्ही उपराष्ट्रपती या भारताच्या राज्यघटनेतील महत्त्वाच्या पदाबद्दलची परीक्षाभिमुख परिपूर्ण अभ्यास पद्धती आहे तर ती अवलंबू शकता. तर चला एम पी एस सीने जे उपराष्ट्रपतीबद्दल प्रश्न विचारलेले आहेत तर त्याचं विश्लेषण पाहूया. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येतोय. ही जी सिरीज आहे तर व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती अगदी फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहे. M P S C polity P Y Q analysis series ही प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आलाय, बघा काय म्हणतोय.
खालीलपैकी कोणत्या भारताच्या उपराष्ट्रपतींची बिनविरोध निवड करण्यात आली? उपराष्ट्रपतींची बिनविरोध निवड करण्यात आली. ओके, सगळ्यात पहिले राष्ट्रपती डॉक्टर एस राधाकृष्णन, त्याच्यानंतरचे राष्ट्रपती जे होते एम हिदायतुल्ला आणि नंतर एस डी शर्मा. ओके, तर या तीन उपराष्ट्रपतींची निवड जी होती तर ती अगदी बिनविरोध करण्यात आलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता हा प्रश्न थोडासा युनिक वाटतोय, या अर्थाने युनिक वाटतोय कारण हे असा कधी आयोग प्रश्न सहसा विचारत नाही, परंतु दोन हजार तेवीसला आयोगाने विचारलेला प्रश्न आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. मे बी हा असे ज्या अशा स्वरूपाचे जे प्रश्न आहेत तर ते रिपीट होऊ शकतात. जर का तुम्ही आजपर्यंत पाहिलं तर जगदीप धनखर जे आहेत अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी त्यांची उपराष्ट्रपती म्हणून नियुक्ती झालेली आहे, तर ते भारताचे चौदावे उपराष्ट्रपती आहेत. पहिले डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, दुसरे डॉक्टर झाकीर हुसेन, तिसरे डॉक्टर व्ही व्ही गिरी, चौथे गोपाळ स्वरूप पाठक, पाचवे बी डी जत्ती, सहावे न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला, सातवे आर व्यंकटरमन, आठवे डॉक्टर शंकरदयाळ शर्मा, नववे के आर नारायणन, दहावे कृष्णकांत, अकरावे भैरवसिंह शेखावत, बारावे मोहम्मद हमीद अन्सारी, तेरावे डॉक्टर व्यंकय्या नायडू आणि चौदावे जगदीप धनखर. ओके, यांचा कार्यकाल जो असतो तर यांचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो. म्हणजे चौदाला जे बी जे पी गव्हर्नमेंट सत्तेत आलं होतं तर मोहम्मद हमीद अन्सारी तर ह्यांना दोन वेळा भारताचे उपराष्ट्रपती होण्याची संधी मिळालेली आहे. मग नंतर एम व्यंकय्या नायडू आणि त्याच्यानंतर सध्या अकरा ऑगस्ट दोन हजार बावीसपासून भारताचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून जगदीप धनखर आपला कार्यकाल पार पाडत आहेत. ओके, आलं लक्षात? तर ही भारताच्या उपराष्ट्रपतीबद्दलची आजपर्यंतची सगळी माहिती होती. जर का तुम्ही पदनाम आणि श्रेणी तालिका टेबल ऑफ प्रेसिडन्स जर का पाहिला तर सगळ्यात पहिल्यांदा येतात राष्ट्रपती आणि त्याच्यानंतर येतात दोन नंबरला भारताचे उपराष्ट्रपती, मग तीन नंबरला पंतप्रधान, चार नंबरला राज्यपाल संबंधित घटक राज्यात. तर ही श्रेणी लक्षात ठेवा, हायरार्की लक्षात ठेवा. ओके, आणि हे चौदा राष्ट्रपतींची नावं लक्षात ठेवा आणि त्यांचा कार्यकाल जो आहे तर कार्यकाल तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. ती एक पी डी एफ आहे, तुम्ही ते वाचू शकता. याशिवाय भारतीय संविधान ही जी आपली लेक्चर सिरीज चालू आहे तर त्या लेक्चर सिरीजमध्ये सुद्धा मी उपराष्ट्रपतीबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. ओके, ते मी पाहून घ्या. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक, A B C, that's it. पुढचा प्रश्न, योग्य कथनं ओळखा. तुम्हाला दोन कथनं दिलेली आहेत. ज्या कालावधीत उपराष्ट्रपती राष्ट्रपती पदासाठी कार्य करीत असेल त्या काळात राष्ट्रपतीचे सर्व अधिकार व विशेषाधिकार उपराष्ट्रपतीला प्राप्त होतील, तर ॲब्सोल्युटली बरोबर आहे. उपराष्ट्रपती जेव्हा राष्ट्रपती म्हणून कार्य करत असेल किंवा कार्यभार पाहत असेल तेव्हा ते राष्ट्रपतीप्रमाणे वेतन, भत्ते, विशेषाधिकार मिळवण्यास पात्र राहतील, बरोबर आहे. जर का हे लक्षात ठेवा. याचं महत्त्वाचं कार्य काय आहे माहिती आहे का उपराष्ट्रपतीचं? जर तो राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष म्हणून तो कार्य करतो त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही आहे, परंतु उप राष्ट्रपतीचं पद जर का रिक्त झालेलं असेल तर तो राष्ट्रपती म्हणून भूमिका पार पाडत असतो आणि ज्यावेळेस उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून भूमिका पार पाडत असतो किंवा कार्य करत असतो तर जे जे अधिकार भारताच्या राष्ट्रपतीला असतात तर ते सर्व अधिकार भारताच्या उपराष्ट्रपतीला मिळतात. ओके, म्हणजे राज्यघटनेतलं कलम सतरामध्ये नमूद न केलेले काही आकस्मिक कार्य जे राष्ट्रपतीचे असतात पार पाडण्यासाठी संसद कायदा करू शकते आणि या तरतुदीचा पाठपुरावा करत संसदेने एकोणीसशे एकोणसत्तर साली एक अधिनियम तयार केलेला आहे. Okay, that's it. हे ल लक्षात ठेवा महत्त्वाचं. आणि हे उपराष्ट्रपती पद जे आहे हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च घटनात्मक पद आहे. हे पद राष्ट्रपतीचा सहाय्यक म्हणून केवळ नामधारी स्वरूपाचं आहे. राज्यघटनेत या पदाची केवळ उपराष्ट्रपती म्हणून स्वतंत्र अशी कोणतीही कार्य आढळत नाहीत, हे लक्षात ठेवा. उपराष्ट्रपतीला राष्ट्रपतींचं पद रिक्त असताना किंवा काही कारणामुळे राष्ट्रपती गैरहजर असताना त्याच्या अनुपस्थितीत राष्ट्रपती म्हणून भूमिका पार पाडावी लागते. तसेच कलम चौसष्टनुसार राज्यसभेचा पदसिद्ध एक्स ऑफिसो अध्यक्ष म्हणून त्याला कार्य पार पाडावी लागतात. आणि आत्ता या जो प्रश्न ज्याच्यावरती बेस आहे, राष्ट्रपती पद निधन, राजीनामा, पदच्युती किंवा अन्य कारणामुळे रिक्त झाले असेल तर उपराष्ट्रपतीला नव्या राष्ट्रपतीने पदभार स्वीकारेपर्यंत राष्ट्रपती म्हणून कार्य पार पाडावे लागतात कलम पासष्ट एक नुसार. याशिवाय राष्ट्रपतींना आजारपण, अनुपस्थिती वा अन्य कारणामुळे आपले कार्य पार पाडणं शक्य नसल्यास ते पुन्हा पदभार स्वीकारेपर्यंत उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळतात कलम पासष्ट दोन नुसार. ओके, आणि अजून एक कलम तुम्हाला सांगतो, उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती पदाचे कार्य पार पाडत असताना राष्ट्रपती परा राष्ट्रपतीप्रमाणेच अधिकार आणि विशेषाधिकार प्राप्त होतात. त्यांना संसदेच्या कायद्याप्रमाणे वेतन, भत्ते, विशेषाधिकार प्राप्त होतात कलम पासष्ट तीन नुसार. आणि पुढचे एक सेंटेन्स लक्षात ठेवा, राष्ट्रपती म्हणून कार्य पार पाडत असताना उपराष्ट्रपती हे राज्यसभेचा अध्यक्ष या पदाच्या जबाबदारीतून मुक्त असतात. अशावेळी त्यांना राज्यसभेच्या अध्यक्षपदाचं वेतन, भत्ते किंवा अधिकार प्राप्त नसतात. ओके, या तीन चार गोष्टी लक्षात ठेवा, याच्या बाहेर याच्यावरती प्रश्न जाणार नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन्हीच्या दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते बरोबर जुळलेले नाही? चुकीची जोडी तुम्हाला या ठिकाणी ओळखायची आहे. मी मगाशी सांगितलं हे जे आर्टिकल आहेत तर ते आर्टिकल थोडीसे महत्त्वाचे आहेत. घटनात्मक तरतुदी, कमीत कमी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती याच्याबद्दलचे आर्टिकल्स तुम्हाला माहीत असायलाच पाहिजेत.
ओके, ते येते लक्षात. तर त्या अनुषंगानं हे आर्टिकल्स थोडीशी लक्षात ठेवण्याचा प्रा प्रयत्न करा म्हणतोय मी, म्हणजे पाठ करून लक्षात ठेवण्यापेक्षा कनेक्शन लावून जर का तुम्हाला लक्षात ठेवता आली वेल अँड गुड. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीच्या तरतुदी कुठून कुठपर्यंत आहेत? आर्टिकल बावन्न ते त्र्याहत्तर. ओके, ते लक्षात बघा. कलम चौसष्ट काय म्हणतंय बघा, त्रेसष्ट भारताचा उपराष्ट्रपती, चौसष्ट भारताचा उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष. कलम सहासष्ट काय म्हणते? उपराष्ट्रपती पद उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. कलम एकोणसत्तर काय म्हणते? उपराष्ट्रपती पदाची शपथ. आणि कलम एकसष्ट काय म्हणते? राष्ट्रपतींवरील महाभियोगाची कार्यपद्धती. Okay, that's it. तर याच्यातलं आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे, बरोबर कोणतं जुळलं नाही. कलम एकसष्ट उपराष्ट्रपतींचा कार्यकाल नाही आहे. कलम एकसष्ट काय आहे? राष्ट्रपतींवरील महाभियोगाची कार्यपद्धती. तर पर्याय क्रमांक चार जे आहे तर ते चुकीचं आहे. इतर एक, दोन आणि तीन ही जी विधानं आहेत तर ते ॲब्सोल्युटली बरोबर आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे वैशिष्ट्य नाही म्हटलंय? ओके, उपराष्ट्रपतीच्या पदाच्या निवडणुकीत राज्याच्या विधानसभेला किंवा विधान परिषदेच्या सदस्यांना मतदान करता येत नाही. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभा या संसदेच्या दोन्ही सभागृहाचे निर्वाचित आणि नामनिर्देशित सदस्य मतदान करतात. कुठलं वैशिष्ट्य नाही असं त्यांनी विचारले. कायदेमंडळाच्या म्हणजे केंद्रीय कायदेमंडळाच्या दोन्ही गृहांच्या सदस्य निवडणुकीसाठी संयुक्त सभेत जमतात, बरोबर आहे. उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार संसद सदस्य असला पाहिजे, चुकीचं आहे, नसला पाहिजे. गुप्त मतदान पद्धती आहे, बरोबर आहे. आणि उमेदवार भारत सरकार, राज्य सरकार किंवा स्थानिक वा इतर पदावरती कार्यरत नसावा, हे सुद्धा बरोबर आहे. वैशिष्ट्य नाही विचारले तर पर्याय क्रमांक दोन जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या. तुम्हाला तीन विधानं दिलेत, त्याच्यातलं बरोबर किंवा चूक ओळखायचं आहे. भारताचे उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत त्यांची कामे जेव्हा ते पार पाडू शकणार नसतील तेव्हा उपराष्ट्रपती राष्ट्रपतीची कार्य पार पाडू शकतील, बरोबर आहे. राष्ट्रपती केव्हा त्यांची कर्तव्य पार पाडू शकणार नाहीत हे निर्धारित करणारी पद्धत संविधानाने ठरवून दिलेली नाही, हे सुद्धा बरोबर आहे. राष्ट्रपती केव्हा आपली कर्तव्य पार पाडू शकणार नाहीत हे ठरवण्याचा अधिकार देखील त्यांच्या स्वतःकडेच आहे, हे सुद्धा बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक चार जे आहे या प्रश्नाचं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. That's it, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, भारताचे उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी उमेदवाराचं नाव डॅश डॅश यांनी सुचवलं पाहिजे. कुणी सुचवलं पाहिजे? कोणत्याही वीस निर्वाचन मंडळाच्या सदस्याकडून, म्हणजे कोणत्याही वीस खासदारांनी. ओके, खासदार, आणि ते खासदार कशाचे असतात? लोकसभा किंवा राज्यसभा, संसदेच्या कोणत्याही सभागृहाच्या सदस्यांनी ते नाव सुचवलं पाहिजे. पर्याय क्रमांक तीन जे आहे म्हणजे वीस अनुमोदक आणि वीस निर्वाचक मंडळातले सदस्य तिथं असावे लागतात. पुढचा प्रश्न, उपराष्ट्रपतींच्या स्थानासंबंधी खालील विधानं विचारात घ्या. संविधानाचं कलम त्रेसष्ट हे उपराष्ट्रपती पदासंदर्भात आहे, बरोबर आहे. तो राज्यसभेचा सदस्य असतो, नाही, तो राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. कोण? भारताचा उपराष्ट्रपती, हे लक्षात ठेवा. ओके, हे लक्षात ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तो राज्यसभेचा उपराष्ट्र सॉरी राज्यसभेचा अध्यक्ष असतो, अध्यक्ष. कलम चौसष्टनुसार राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष म्हणून तो कर्तव्य पार पाडत असतो. त्यास राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून वेतन दिलं जातं, बरोबर आहे. त्यास महाभियोगाद्वारे पदावरून दूर केलं जाऊ शकतं, नाही, हे चुकीचं आहे. त्याला कसं दूर केलं जातं? उपराष्ट्रपती जो आहे तर उपराष्ट्रपतींना साध्या बहुमताद्वारे पदच्युत केलं जातं आणि ही अतिशय सुलभ अशी प्रक्रिया आहे, हे लक्षात ठेवा. Okay, that's it. तर काय करायचं आहे आपल्याला? बरोबर असणारी विधानं ओळखायची आहेत. तर अ आणि क ही दोनच विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक दोन जे आहे तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे दॅट या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारतातील उपराष्ट्रपती संबंधी अयोग्य विधान ओळखायचं आहे आपल्याला. अयोग्य म्हणजे चुकीचं विधान ओळखायचं आहे. उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या व्यक्तीने वयाची तीस नाही पस्तीस वर्ष पूर्ण केलेली असायला पाहिजेत. किती? पस्तीस. पहिलं चुकलं. घटक राज्याच्या कायदेमंडळाचे सदस्य हे उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार असू शकतात असू शकतात त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही आहे, हे बरोबर आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये नियुक्त सदस्य हे मतदार असतात, बरोबर आहे. घटक राज्यातील कायदेमंडळातील सदस्य उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदान करत नाहीत, हे सुद्धा बरोबर आहे. तर अयोग्य विधान ओळखायचं होतं, फक्त अ चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार जो आहे तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. समजलं? आलं लक्षात? पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या. तुम्हाला तीन चार विधानं दिलेली आहेत आणि त्याच्यातलं बरोबर किंवा चूक विधान ओळखायचं आहे. मूळच्या राज्यघटनेत उपराष्ट्रपतीची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत व्हावे अशी तरतूद करण्यात आलेली होती. हे ॲब्सोल्युटली करेक्ट विधान आहे, हे विधान बरोबर आहे मूळ राज्यघटनेत. एकोणीसशे एकसष्टच्या अकराव्या घटना दुरुस्तीने उपराष्ट्रपतीच्या निवडीची पद्धत बदलण्यात आली. ओके, हे सुद्धा विधान जे आहे तर ते बरोबर आहे. उपराष्ट्रपतीची निवड दोन्ही सभागृहांच्या केवळ निर्वाचित सदस्यांच्या विधिमंडळ निवड मंडळाकडून होते, नाही, निर्वाचित आणि नामनिर्देशित सदस्याकडून होते. क जे आहे तर ते चुकीचं आहे. निवड मंडळ इलेक्टोरल कॉलेज अपूर्ण होतं या कारणास्तव उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीला आव्हान देता येत नाही, हे सुद्धा बरोबर आहे. तर अ, ब आणि ड ही तीन विधानं बरोबर आहेत, क चुकीचं आहे. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. That's it. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अ, ब आणि ड ही तीन विधानं बरोबर आहेत.
पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या. दोन विधानं दिलेत तुम्हाला आणि त्याच्यापैकी तुम्हाला चुकीचं किंवा बरोबर ओळखायचं आहे. कोणत्याही कारणामुळे नव्या राष्ट्रपतीची निवडणूक घेण्यास विलंब झाल्यास उपराष्ट्रपतीला राष्ट्रपती म्हणून काम करण्याची अथवा राष्ट्रपतीची कार्य पार पाडण्याची संधी मिळते. नाही. जर का एखाद्या वेळेला राष्ट्रपती पदाची निवडणूक घेण्यास विलंब झाला असेल तर जो जुना राष्ट्रपती आहे तोच नवीन राष्ट्रपतीच्या निवडीपर्यंत पदावरती राहतो. उपराष्ट्रपतीला तिथं कुठलाही अधिकार मिळत नाही. अविधान चुकीचं आहे. ब काय म्हणते, कोणत्याही कारणामुळे नव्या राष्ट्रपतीची निवडणूक घेण्यास विलंब झाल्यास नवीन राष्ट्रपतीने पदभार स्वीकारेपर्यंत कार्यकाळ संपलेला राष्ट्रपती त्याच्या पाच वर्षाच्या कार्यकाळापेक्षा जास्त काळ पदावरती राहतो. हे विधान बरोबर आहे. फक्त ब बरोबर आहे, अ चुकीचं आहे. ओके, पर्याय क्रमांक दोन, विधान ब बरोबर आहे आणि अ जे आहे तर ते चुकीचं आहे. संपला विषय. पुढचा प्रश्न, भारताच्या उपराष्ट्रपतीची निवड करण्यासाठीच्या निर्वाचक गणांमध्ये इलेक्टोरल कॉलेजमध्ये कोणाचा समावेश होतो? मगाशी सांगितले सुरुवातीला, संसदेच्या दोन्ही सभागृहातील निर्वाचित आणि नामनिर्देशित सदस्यांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. म्हणजे पर्याय क्रमांक तीन जे आहे तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. Okay, elected and nominated member of the parliament. Okay, समजलं? That's it. साधा, सोपा आणि सरळ प्रश्न आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ. बघा, उपराष्ट्रपती पदाचा कार्यकाळ पद ग्रहण केल्यापासून पाच वर्षाचा असतो. ही तरतूद कलम सदुसष्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. परंतु त्यापूर्वी राष्ट्रपतींस राजीनामा सादर करून उपराष्ट्रपती परत पदत्याग करू शकतात कलम सदुसष्ट ए नुसार. जर प्रथम राज्यसभेने आपल्या एकूण सदस्यत्वाच्या बहुमताने उपराष्ट्रपतींना बडतर्फ करण्याचा ठराव मंजूर केला आणि नंतर लोकसभेने तो संमत केला तर त्यांना पदच्युत व्हावं लागतं कलम सदुसष्ट उपकलम बी नुसार. हे लक्षात ठेवा. म्हणजे पहिल्यांदा राज्यसभेने बहुमताने ठराव पारित करायला पाहिजे. राज्यसभेमध्ये किमान चौदा दिवसांची पूर्वसूचना दिल्यानंतरच उपराष्ट्रपतींना पदच्युत करण्याचा ठराव आणता येतो. ओके, म्हणजे या तरतुदीचा अर्थ काय आहे? उपराष्ट्रपतींना पदच्युत करण्याच्या ठरावाला राज्यसभेत एकूण सदस्य संख्येच्या स्पष्ट बहुमताची आवश्यकता असते आणि उपराष्ट्रपतींना पदच्युत करण्याची प्रक्रिया राष्ट्रपतींना पदच्युत करण्यापेक्षा अतिशय सुलभ आहे, हे लक्षात ठेवा. याकरता केवळ दोन्ही सभागृहांचा ठराव पारित होणं गरजेचं आहे. उपराष्ट्रपतींना पदमुक्त करण्यासाठी कोणत्याही विशिष्ट कारणांची आवश्यकता नसते. तसंच त्यांच्यावरील आरोपांची चौकशी देखील होत नाही. उपराष्ट्रपतींच्या आरोपांची चौकशी होत नाही, हे लक्षात ठेवा. ओके, समजलं? That's it. पुढचा प्रश्न, भारताच्या उपराष्ट्रपतीबाबत कोणतं विधान चुकीचं आहे? चुकीचं असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. या पदासाठीच्या निर्वाचन मंडळामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या निर्वाचित सदस्यांचा समावेश असतो. निर्वाचित आणि नामनिर्देशित, बरोबर, दोन्ही सदस्यांचा समावेश असतो, म्हणजे निर्वाचित असतो, हे विधान बरोबर आहे.
ते रा राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीमध्ये सहा महिन्यापेक्षा जास्त काळ नाही इतक्या कालावधीसाठी राष्ट्रपती पदावरती राहू शकतात, हे सुद्धा बरोबर आहे. या पदासाठी निवडणुकीसाठी किमान वीस मतदार हे प्रस्तावक आणि वीस मतदार हे अनुमोदक असणं आवश्यक आहे. आणि हे मतदार म्हणजे कोण असतात? खासदार. आणि हे कुठले असतात? राज्यसभा किंवा लोकसभेचे, नामनिर्देशित किंवा निर्वाचित. पर्याय क्रमांक चार, एकही विधान चुकीचं नाही. That's it. Okay, direct factual प्रश्न. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? चुकीचं असणारं विधान तुम्हाला ओळखायचं आहे. प्रत्यक्षात उपराष्ट्रपती लोकसभेचाच नामनिर्देशित असतो. ओके, काय करायचं आहे? चुकीचं, बरोबर आहे. तर हे विधान बरोबर आहे. त्या दृष्टीने राज्यसभेला आपला अध्यक्ष निवडण्याचा अधिकार नाकारला गेलेला आहे, हे सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार, उपराष्ट्रपती लोकसभेचाच नामनिर्देशित असतो, कारण लोकसभेचं संख्याबळ ओके साडेपाचशे आणि हे राज्यसभेचे कुठं दोन अडीचशे, येते का लक्षात? त्याच्यामुळं उपराष्ट्रपती लोकसभेचाच नामनिर्देशित असतो असं म्हणायला थोडासा वाव त्या ठिकाणी आहे. समजलं? आलं लक्षात? त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार जे आहे तर या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पुढील दोन विधानापैकी कोणतं विधान योग्य आहे? राज्य विधानसभेचा सदस्य उपराष्ट्रपती पदासाठी उभा राहू शकत नाही असं कोणी सांगितले? उभा राहू शकतो, चुकीचं आहे हे विधान. राज्यसभेच्या ठरावाने जो की सदस्यांच्या साध्या बहुमताने संमत केलेला आहे, उपराष्ट्रपतीला पदावरून दूर करता येतं, त्यात लोकसभेचा काहीही सहभाग नसतो. साधं बहुमत नाही, विशेष बहुमत लागतं. मी तुम्हाला आत्ताच सांगितले, स्पष्ट बहुमताची आवश्यकता असते राज्यसभेत एकूण सदस्य संख्येच्या स्पष्ट बहुमताची, हे लक्षात ठेवा. ओके, त्याच्यामुळे हे सुद्धा चुकले. आणि लोकसभेला अधिकार आहे ना, लोकसभेने सुद्धा तो ठराव पारित केला पाहिजे. योग्य विधान निवडायचं होतं, एकही विधान योग्य नाही. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पुढील विधानापैकी कोणतं विधान अयोग्य आहे? चुकीचं असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. आतापर्यंत सहा उपराष्ट्रपती पुढे राष्ट्रपती झालेले आहेत. ॲक्च्युली हा प्रश्न आयोगाने कॅन्सल केला बरं का, त्याच्यामुळे हा प्रश्न काय आपण पाहणार नाही. असले किचकट प्रश्न आयोग सहसा विचारतात आणि ते प्रश्न आयोगालाच कॅन्सल करावे लागतात. ही नामुष्की येते कधी कधी. योग्य क्रम लावा. सुरुवातीला मी तुम्हाला जी उपराष्ट्रपतींची नावं सांगितलेली आहेत तर त्याचा विचार करून तुम्हाला योग्य क्रम लावायचा आहे. सर्वात पहिल्यांदा कोण येते? के आर नारायण एक नंबरला. त्याच्यानंतर कोण येते? कृष्णकांत. त्याच्यानंतर कोण येते? भैरवसिंह शेखावत आणि मोहम्मद हमीद अन्सारी सध्याचे राष्ट्रपती आहेत. दोन हजार सातपासून दोन हजार काय पुढं असेल ते दोन टर्म त्यांना मिळाले, सात आणि पाच बारा आणि बारा आणि पाच सतरा, दोन हजार सतरापर्यंत. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ड ब अ क आणि अ. That's it. पुढचा प्रश्न, बघा, खालील विधानांचा विचार करा आणि बरोबर किंवा चूक ओळखायचं आहे. उपराष्ट्रपती जेव्हा राष्ट्रपती म्हणून कार्य करत असतात तेव्हा त्यांना राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून वेतन लाभ प्राप्त होत नाहीत. बरोबर आहे, त्यांना राष्ट्रपती म्हणून सगळे विधान सगळ्या गोष्टी मिळतात. ते राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून कार्य पार पाडत नसतात आणि उपराष्ट्रपती म्हणून वेतन लाभ घेत असतात. काय वाटतं हे? तर दोन्ही विधानं सत्य या ठिकाणी आहेत, परंतु आर हे एचं बरोबर कारण नाही, हे लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक एक जो आहे तर या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. आणि उपराष्ट्रपतीबद्दलचा शेवटचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आलाय. पुढील कोणतं विधान चुकीचं आहे? चुकीचं असणारं विधान तुम्हाला ओळखायचं आहे. बघा, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीतून उद्भवणाऱ्या मुद्द्याबाबत सर्वोच्च न्यायालय चौकशी करू शकतं. बरोबर, म्हणजे जसं राष्ट्रपतीच्या निवडणुकीबाबत सर्वोच्च न्यायालयात चौकशी करण्याचा अधिकार आहे तसाच अधिकार उपराष्ट्रपतीबद्दलच्या निवडणुकीतसुद्धा सर्वोच्च न्यायालयाला आहे. विधान बरोबर आहे. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीतून उद्भवणाऱ्या मुद्द्यासंदर्भात राष्ट्रपतींचा निर्णय अंतिम असतो. ॲब्सोल्युटली चूक. उपराष्ट्रपतीची निवडणूक अग्राह्य ठरल्यास अशा घोषणेपर्यंत केलेली कर्तव्य अग्राह्य ठरत नाहीत. बरोबर आहे. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसंबंधी कोणत्याही बाबींचे कायद्याद्वारे विनियमन संविधानास अधीन राहून संसदेस करता येतं. हे सुद्धा बरोबर आहे. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सुरुवातीला मी जे तुम्हाला सांगितलं होतं की काही आक्षेप आहेत ह्या पदाबाबत, ते आपण कुठले कुठले आहेत ते पाहूया. उपराष्ट्रपतींना दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यसभेचा अध्यक्ष या नात्याने चार लाख रुपये पर मंथ एवढा पगार मिळतोय. ओके, आणि हा पगार डोळं फिरवणारा आहे. डॉक्टर एस राधाकृष्णन एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट आणि डॉक्टर हमीद अन्सारी दोन हजार सात ते सतरा यांची या पदावरती पुनर्निवड झालेली आहे. बाकी कोणाची पुनर्निवड झालेली नाही. ओके, हे लक्षात ठेवा. काही आक्षेप बघा कुठले कुठले आहेत. उपराष्ट्रपतींना राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष केल्यामुळे या सभागृहाचा आपला अध्यक्ष निवडण्याचा लोकशाही हक्क नाकारलेला आहे. पहिला आक्षेप. दुसरा आक्षेप, उपराष्ट्रपतीच्या निवडणूक प्रक्रियेशी घटक राज्यांचा कोणत्याही प्रकारे संबंध नसतो. काही प्रसंगी राष्ट्रपतीच्या जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या उपराष्ट्रपतीच्या निवडणूक प्रक्रियेत वास्तुतः राज्यांचा सहभाग असायलाच हवा होता असा युक्तिवाद केला जातो. दुसरा आक्षेप. तिसरा आक्षेप, संसदेच्या दोन्ही सभागृहांचे मिळून त्यांचं निर्वाचन मंडळ बनत असलं तरी सदस्यांच्या संख्याधिक्यामुळे प्रत्यक्षात उपराष्ट्रपती लोकसभेचीच नामनिर्देशित व्यक्ती ठरते, कारण लोकसभेचे मतदार जास्त असतात. आणि चौथा आक्षेप, उपराष्ट्रपतींना सध्या साध्या बहुमताद्वारे पदच्युत करता येतं, म्हणजे ही पद्धत अतिशय सुलभ आहे. तर हे चार आक्षेप जे आहेत तर ते प्रामुख्यानं उपराष्ट्रपतीबद्दल घेतले जातात. म्हणजे उपराष्ट्रपती त्यांच्यावरती घेतले जात नाहीत, त्यांच्याबद्दल घेतले जातात.
भारतीय संसदीय पद्धतीत केंद्रीय कार्यकारी मंडळाचं अभिन्न अंग म्हणून राष्ट्रपती उपराष्ट्रपतीचे पद जे आहे तर ते मध्यवर्ती आहे, ते मध्यवर्ती भूमिका पार पाडते. अर्थात संसदीय शासन पद्धतीच्या तर्कामुळेच या पदास नामधारी घटनात्मक प्रमुखांचा दर्जा बहाल करण्यात आलेला आहे. त्यामुळे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या पदाचे अधिकार, स्थान आणि भूमिकांचं विश्लेषण करताना संसदीय शासन पद्धतीच्या उपरोक्त वैशिष्ट्यांचं आपल्याला भान जे आहे तर ते ठेवावं लागतं, हे लक्षात ठेवा. तर उपराष्ट्रपतीबद्दलचे हे सगळ्या प्रश्नांचं डिस्कशन आज आपण इथं केलेलं आहे. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर इथं दिलेला आहे. लेक्चर जर का तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय व्ही जे सी स्टडी हा फ्री वन स्टॉप सोल्युशन असणारा प्लॅटफॉर्म आहे आणि सध्या व्ही जे सी स्टडी हा online learning platform Facebook, Instagram, WhatsApp, YouTube आणि टेलिग्राम या पाच सोशल मीडियावरती आम्ही उपलब्ध आहोत. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्ही जे सी स्टडी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.